नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण नंतर आता अन्नपूर्णा योजना वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. यासाठी अर्ज कसा करायचा, अटी काय आहेत, या योजनेची वैशिष्ट्ये काय आहेत आणि सर्वात महत्त्वाचं या योजनेसाठी कागदपत्रे कोणकोणते लागणार आहेत, ही सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये थोडक्यामध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. चला तर मग जाणून घेऊया अन्नपूर्णा योजना नेमकी काय आहे. तर मित्रांनो, राज्य सरकारने महिलांना आणखी एक खुशखबर देत मुख्यमंत्री लाडकी बहीण आणि विद्यावेतन योजनेनंतर आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आणली आहे. राज्य सरकारच्या या योजनेचा लाभ केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेतील 52,16,000 लाभार्थी महिलांना मिळणार आहे. त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थी कुटुंबांना वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. या योजनेतून केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेतील 52,16,000 लाभार्थ्यांना याचा लाभ मिळणार आहे. तर आता या अन्नपूर्णा योजनेसाठी अटी काय आहेत हे जाणून घेऊया. महिलांच्या नावे गॅस जोडणी असणाऱ्या महिलांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर ज्या महिलेच्या नावे म्हणजे अगोदरच गॅस कनेक्शन आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर एका कुटुंबात केवळ एकच लाभार्थी योजनेस पात्र असेल. एका महिन्यात एकापेक्षा अधिक गॅस सिलेंडर मिळणार नाहीत. 14.2 किलो वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅसधारकांना याचा लाभ मिळेल. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या महिला योजनेसाठी पात्र असतील. प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत पात्र असलेल्या 52.16 लाख महिलांना या योजनेचा लाभ घेता येईल. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण करून मिळणार आहे. केंद्र सरकारच्या पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना तसंच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर आता अन्नपूर्णा योजनेची वैशिष्ट्ये काय आहेत हे जाणून घेऊया. या योजनेअंतर्गत गॅस सिलेंडर पुरवठा करणाऱ्या कंपन्यांना 3 मोफत सिलेंडरचे पैसे दिले जाणार असून प्रत्येक लाभार्थ्याचा आधार लिंक केला जाणार आहे. माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांचाही या योजनेत समावेश करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्यात सध्या 3 कोटी 49 लाख कुटुंबाकडे घरगुती गॅस सिलेंडर जोडणी आहे.
उज्ज्वला योजनेतील 52,16,412 लाभार्थी कुटुंबांना केंद्राच्या 300 रुपये अनुदानावरील रक्कम राज्य सरकार देणार असून त्यासाठी वार्षिक 830 कोटी रुपये खर्च केले जाणार आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील कुटुंबांना या योजनेचा लाभ देताना एका कुटुंबात एका शिधापत्रिकेवर कितीही महिलांची नोंद असली तरी महिलाला एकच मोफत सिलेंडर दिले जाईल. गॅस जोडणी महिलांच्या नावे असली तरच लाभ मिळेल. या अटीमुळे लाडकी बहीण योजनेचा लाभ साधारण 2.5 कोटी महिलांना देण्याचा सरकारचा मानस असला तरी मोफत गॅस सिलेंडरचा लाभ साधारण 1.5 कोटी कुटुंबांनाच मिळणार आहे. उज्ज्वला योजनेतील लाभार्थ्यांना केंद्र सरकार एका गॅस सिलेंडरमागे 300 रुपये अनुदान देते, तर एका गॅस सिलेंडरची बाजारातील सरासरी किंमत 850 रुपये धरून प्रत्येक लाभार्थ्याला प्रति सिलेंडर 530 रुपयेप्रमाणे 3 सिलेंडरच्या मर्यादेत अनुदान देण्याचा प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर मांडण्यात आला होता. सर्वात महत्त्वाचे आवश्यक असलेले कागदपत्रे व अर्ज करण्याची पद्धती जाणून घेऊया. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची अधिकृत वेबसाईट राज्य सरकारने अद्याप अधिसूचित केलेली नाही. सर्व पात्र अर्जदार अधिकृत वेबसाईट किंवा शासन निर्णय पाहून योजनेची माहिती घेऊ शकता आणि एखादा सरकारने अधिकृत वेबसाईट जाहीर केल्यानंतर तेथे फॉर्म भरू शकता. यासाठी लाभार्थ्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. पॅन कार्ड, गॅस जोडणी प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, ओळखपत्र, उज्ज्वला व लाडकी बहीण योजना नोंदणी आदी कागदपत्रे असावी. तर मित्रांनो, अशा पद्धतीने अन्नपूर्णा योजना, त्यासाठी लागणारे कागदपत्रे, अटी व शर्ती आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेतल्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.